नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की DNA samples घेऊन लॅबवाला निघून जातो. सारंग, ऐश्वर्या खूप घाबरलेले असतात. जानकी विचारते, हे काय, तुमच्या चेहऱ्यावरचा रंग का उडालाय? तुम्ही काही घोळ तर घातला नाही ना? का मी तुम्हाला तशी संधीच दिली नाही? सारंग म्हणतो, वहिनी उगाच काहीही बडबडू नकोसा, आम्ही कशाला काही करू? जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही तर काही बोलूच नका. तुम्ही तुमच्या बायकोला साथ देताय, तिला चुकीच्या गोष्टींमध्ये सपोर्ट करताय. तुमचं हे मत झाले की तिने दाखवलेली दिशा हीच पूर्व दिशा आहे, पण तुम्हाला हे कळत नाहीये की ही तुमची बायको तुम्हाला तुमच्या माणसांपासून लांब घेऊन जाते, ही तुमची बायको तुम्हाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाते. ठीक आहे, जाऊ दे, कळेल तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच कळेल. पण भाऊजी एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुमच्यावरती संकट येईल ना त्या दिवशी सगळ्यात आधी तुमची बायको तुमची साथ सोडेल. सारंग ऐश्वर्याकडे बघत राहतो. ऐश्वर्या म्हणते, काय काय जानकी, काही काय डायलॉगबाजी करतेस तू? आणि आम्ही चोर असल्यासारखे आमच्यावरती आरोप काय करतेस तू? आम्ही काहीही केलेलं नाहीये. जानकी म्हणते, मी तुम्हाला काही करायची संधीच कुठे दिली? तुम्ही मात्र तुमच्या पूर्व परीक्षेची छान तयारी केली होती आणि चिटिंगही करत होतात, पण मी ती चिटिंग बरोबर पकडली आणि आता लॅबमध्ये सॅम्पल पण गेलेत. आता सॅम्पल गेलेत म्हटल्यावरती रिपोर्ट हे लवकरच येतील आणि रिपोर्ट आली की तुमचं सगळं पितळ उघडं पडेल. ऐश्वर्या, तू आहे ना आता घर सोडायची तयारी ठेव आणि त्यासाठी आत्ताच बॅग भरायला लाग. ऋषिकेश इथे येतो. ऋषिकेश विचारतो, काय झालंय जानकी? जानकी म्हणते, काही नाही हो. अहो ऐश्वर्याला सारंग भाऊजींना काळजी वाटत होती, DNA टेस्टचे रिपोर्ट कधी येतील कसे येतील याची काळजी वाटत होती. ऋषिकेश म्हणतो, हो ते डॉक्टर म्हणालेत कळवतो. जानकी म्हणते, हो ना, मी पण त्यांना तेच म्हटले, काळजी करू नका, सगळं चांगलं होईल. जानकी ऋषिकेश वरती निघून जातात. सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या आता काय करायचं आपण? अहो टेस्टसाठी तर डॉक्टर खरेखुरे केस घेऊन गेलेत, आता काय होईल? आपलं पितळ उघडं तर पडणार नाही ना? ऐश्वर्या विचार करत असते, काहीतरी करून DNA टेस्टचे रिपोर्ट फिरवले पाहिजे असं तिला वाटतं. तर इकडे जानकी ऋषिकेश दोघंही रूममध्ये आलेले असतात. जानकी म्हणते, आता फक्त एकदा ते DNA टेस्टचे रिपोर्ट येऊ देत, सगळं पितळ उघडं पडणार यांचं. ऋषिकेश म्हणतो, जानकी मी आधी सॅम्पल काढून ठेवले होते ना, मग तू का पुन्हा त्यांना घ्यायला लावलेस? जानकी म्हणते, कारण सॅम्पल्स बदलले गेले होते. ऋषिकेश विचारतो, म्हणजे? जानकी सगळं सांगते. जानकी ऋषिकेश लतासाठी पाणी आणि सुंठ पावडर आणायला गेले होते, तेव्हा किचनमध्ये ऋषिकेश सुंठ पावडर मागतो. जानकी म्हणते, तुम्ही का आलात? मी आले असते ना घेऊन. ऋषिकेश म्हणतो, पार्वती आईनेच मला खाली पाठवले सुंठ पावडर आणायला. त्याच वेळेला जानकीला सगळं कळतं, सगळं क्लिक होतं. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्हाला मुद्दाम किचनमध्ये पाठवण्यात आलं होतं. तुम्हीच आता विचार करा ना, त्यांना जेव्हा खोकला लागला होता तेव्हा त्यांनी मला पाणी आणायला पाठवलं होतं, त्याच वेळेला त्यांनी सुंठ पावडर आणायला का नाही सांगितलं होतं?
त्यांनी तसं न करता आधी मला खाली जाऊ दिलं आणि त्यानंतर तुम्हाला सांगितलं की सुंठ पावडर घेऊन ये, जेणेकरून आपण दोघंही खोलीच्या बाहेर जाऊ. जेव्हा त्यांनी ठरवून आपल्याला खोलीबाहेर काढलं ना, त्याच वेळेला मला शंका आली की त्यांनी सॅम्पल बदलले असतील. ऋषिकेश म्हणतो, ते सगळं जाऊ दे गं, पण माझ्याऐवजी कोणा दुसऱ्याचे ठेवणारे सॅम्पल? जानकी म्हणते, तेच तर कळत नाहीये ना, पण आता मी योग्य वेळी सॅम्पल्स बदलले, त्यामुळे निकाल येईल तो योग्यच येईल. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे, या घरासाठी खूप धडपडतेस तू, पण आता निश्चिंत राहा जानकी, आपण लॅबला नवीन सॅम्पल्स पाठवलेत, म्हणून आता काळजी करू नको. जानकी म्हणते, ऋषिकेश तरी आपल्याला बेसावध होऊन चालणार नाहीये, कारण मला पूर्ण खात्री आहे ती ऐश्वर्या गप्प बसणार नाही, ती आता या टेस्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आणणारच. तर थोड्या वेळाने ऐश्वर्या, सारंग आणि लता रूममध्ये असतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काहीतरी विचार करा, आता यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल. लता म्हणते, त्या जानकीमुळे डॉक्टर माझे आणि ऋषिकेशचे केस घेऊन गेलेत, आता DNA टेस्टचे रिपोर्ट येणार, आमचे रिपोर्ट्स मॅच होणार नाहीत. ऐश्वर्या आता काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही दोघं गप्प बसा, नका सारखं भुनभुन भुनभुन करू. लता म्हणते, ए ऐश्वर्या माझ्याशी असं का बोलतेस तू? जेव्हापासून तू मला भेटलीस तेव्हापासून मला सारखं ओरडतीयस. ऐश्वर्या आता फक्त एकच उपाय आहे, आपण आहे ना हे नाटक थांबवूया आणि सगळ्यांना खरं खरं सांगून टाकूया. ऐश्वर्या खूप चिडते. लता म्हणते, ऐश्वर्या तू काही बोलू नकोस, मी सगळ्यांना सांगेन, सगळ्यांची माफी मागेन आणि सगळ्यांना सांगेन की माझ्या मुलीला माफ करा, ही माझी मुलगी आहे, तिच्या हातून चूक झाली. ऐश्वर्या म्हणते, वा आई वा, किती छान आयडिया आहे तुझी. मी हे सगळं जर सांगितलं ना तर घरातले सगळेजण म्हणजे माझी सासू, नानासाहेब, ऋषिकेश, जानकी मला लाथ मारून मला घराबाहेर काढतील, मग चालेल तुला ते? लता म्हणते, नाही नाही असं व्हायला नको, आपण एक काम करू, आपण यांना बसून बोलू, म्हणजे कसं आहे ते पण समजून घेतील. ऐश्वर्या म्हणते, काय बसून बोलायचंय, काय राहिले बोलायचं? अगं एकतर इतकी वर्ष माझ्यासोबत नव्हतीस तू, माझ्याकडे कधी ढुंकून बघितलं नाहीस आणि आत्ता आली आहेस तू माझ्या संसाराची माझी माती करायला. लता रडायला लागते. लता म्हणते, काय गं ऐश्वर्या असं का बोलते, मी असा विचारसुद्धा करू शकत नाही. ऐश्वर्या म्हणते, हो ना, मग नको ते उपाय सुचवू नको मला, या रणदेवींच्या घरात चांगुलपणा कामी येत नाही, तू या लोकांना काही सांगण्याच्या भानगडीत पडू नकोस. अगं तू सगळं सत्य सगळ्यांना सांगितलंस ना तर सगळे मला म्हणजे तुझ्या लेकीला पोलिसात देतील आणि तेव्हा तुला चालेल? लता म्हणते, नाही नाही, मी माझ्या मुलीला जेलमध्ये जाऊ देणार नाही, मी कोणाला काही सांगणार नाही. पण ऐश्वर्या आता काय करायचं आपण? ऐश्वर्या म्हणते, हो गप्प बस, थांब जरा, मला विचार करू दे, काहीतरी मार्ग नक्कीच सापडेल, अजून रस्ते बंद झालेले नाहीयेत.
ऐश्वर्या थोडा विचार करते आणि तिला एक आयडिया सुचते. ती लगेचच कोणाला तरी फोन लावते. तर इकडे सुमित्रा देवघरात बसलेली असते. देवासमोर प्रार्थना करत असते. घरात जे काही चालू आहे त्यासाठी मार्ग काढ म्हणत असते आणि DNA टेस्टचे रिपोर्ट्स निगेटिव्ह येऊ दे यासाठी प्रार्थना करते. जानकी तिथे येते. जानकी म्हणते, आई, रिपोर्ट्स निगेटिव्हच येणार. सुमित्रा तिथून जात असते. जानकी सुमित्राला थांबवते. जानकी म्हणते, आई, मला माहिती आहे त्या बाईला मी या घरात आणले म्हणून तुम्ही माझ्यावर रागवलात, पण मी खरंच सांगते तुम्हाला, मी हे फक्त माणुसकी म्हणून केलं होतं. आई, ती बाई बेशुद्ध होती म्हणून तिला मी या घरामध्ये घेऊन आले, पण ती बाई असं काहीतरी करेल हे मला वाटलंच नव्हतं. आई, माझ्यावर विश्वास ठेवा ना. सुमित्रा तोंड फिरवून घेते. जानकी म्हणते, माहिती आहे मला आई, तुमचं माझ्यावरती विश्वास नाही आहे, तुमची माझ्याबद्दलची मतं बदलली आहेत आणि हे सगळं कोणीतरी मुद्दाम घडवून आणले. पण आई, माझं प्रेम पण इतकं तकलादू नाही आहे. फक्त आता DNA टेस्टचे रिपोर्ट्स येऊ देत, मग सगळं सिद्ध होऊन जाईल. माझा खरेपणा सिद्ध होईल आणि त्या बाईचा खोटेपणा सिद्ध होईल. आई, आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा त्या बाईची झडती घेतली ना, त्यावेळेस एकच सिद्ध झालं की ती पार्वती आहे, कारण हे सगळं कोणीतरी ठरवून केलं होतं. पण आता नाही. आता एकदा का DNA टेस्टचे रिपोर्ट्स आलेत ना की मग खरं काय खोटं काय सगळ्यांना सगळं कळेल आणि यावेळेस कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही. ते रिपोर्ट्स मी कोणालाही बदलू देणार नाही. मग निकाल आपल्याच बाजूने लागेल आणि सिद्ध होईल की ती बाई पार्वती नाही आहे, त्या बाईचा ऋषिकेशचा काहीही संबंध नाही हे सिद्ध होईल. सुमित्रा म्हणते, जानकी, तू बोलतेस ना तसं जर झालंच तर ठीकच आहे, पण नाही घडलं तर तुला हे घर सोडून जावं लागेल, लक्षात आहे ना? जानकी म्हणते, हो आई, मी परीक्षा द्यायला तयार आहे. सुमित्रा तिथून निघून जाते. तर इकडे लॅबवाला DNA टेस्टचं सॅम्पल घेऊन जात असतो तेव्हा मुद्दाम ऐश्वर्याचा माणूस त्याला धडक देतो आणि त्याच्याशी भांडण करायला लागतो, वाद घालायला लागतो. ऐश्वर्याचा एक माणूस इथे वाद घालत असतो तर दुसरा माणूस त्या पाकिटामधलं सॅम्पल बदलतो. तो माणूस लगेच ऐश्वर्याला फोन लावतो आणि काम झालं हे कळवतो. ऐश्वर्या नाचायला लागते. ऐश्वर्या म्हणते, सारंग, आपलं काम झालं, आता काहीच प्रॉब्लेम नाही, आता सगळं सॉल्व्ह होणार आहे. सारंग म्हणतो, ऐश्वर्या कमाल आहात तुम्ही, किती भारी काम केलं तुम्ही. ऐश्वर्या म्हणते, हो मी तर आहेच, पण सारंग आता फक्त त्या DNA टेस्टची वाट बघते मी. एकदा का ते DNA टेस्टचे रिपोर्ट्स आले आणि तेव्हा सिद्ध झालं की लताच पार्वती आहे की ती जानकी या घराबाहेर जाईल आणि त्यानंतर सगळी सत्ता माझ्या हातामध्ये येईल. ऐश्वर्या खुश असते. तर इकडे जानकी भाजी निवडत असते आणि लता भेंडी चिरायला घेते. लता म्हणते, माझ्या ऋषिकेशला भेंडीची भाजी एवढी आवडते ना, म्हणून मीच ठरवलंय, मीच करणार आहे त्याच्यासाठी भाजी. जानकी म्हणते, कशाला एवढी नाटकं करता हो, सत्य आता लवकरच बाहेर येणार आहे. लता म्हणते, सुरीसारखी धार आहे ना तुझ्या जिभेला.
म्हणून मगाशी चुरू चुरू बोलत होतीस ना? विश्वास नाही आहे का तुझा माझ्यावर? जानकी म्हणते, मी असं काय केलंय म्हणून एवढं मला बोलताय? लता म्हणते, सगळं करून सवरून परत मलाच विचारतेस का तू? काय काय जानकी, तुला काय गरज होती नव्याने सॅम्पल घ्यायला लावायची? तुला काय वाटलं मी सॅम्पल्स बदललेत का? जानकी म्हणते, वाटायला कशाला हवं, मला माहिती आहे तुम्हीच केलंय ते, आणि हे सगळं तुम्ही ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलंय हे सुद्धा मला माहिती आहे. बरोबर आहे ना लताबाई? लता म्हणते, काय सारखं मला लताबाई लताबाई म्हणत असतेस ग तू? जानकी म्हणते, अहो तुमचंच नाव आहे ना लताबाई, विसरलात का? आणि तुम्हाला माहिती आहे हे सुद्धा तुमच्या ऐश्वर्यानेच मला सांगितले. तिने मला निनावी फोन केला होता पुरुषाच्या आवाजामध्ये, तेव्हा तिने मला सगळं सांगितलं. तुम्ही इथे का आलात, कशासाठी आलात, तुमचं नाव काय आहे, तिनेच सांगितलं तुमचं नाव लता आहे. आणि हे सगळं सांगण्यासाठी तिने माझ्याकडून पैसे घेतलेत हा, थोडे थोडके नाही, 1 लाख रुपये. ते सुद्धा तिने तुम्हालाच दिले असतील, बरोबर ना? ही अशी कामं तुम्ही फुकटात तर करणार नाही, पैसे तर घेणारच. लता चिडते. लता म्हणते, ए तोंडाला येईल ते काय बडबडतेत ग? जानकी म्हणते, हे बघा मी खरं तेच बोलते आणि त्यामुळे तुमची चिडचिड होते, पण तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही खोटं बोलताय हे तुमच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसते. आणि हे सगळं तुम्ही त्या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून करताय हे सुद्धा मला कळतंय. पण लताबाई, तुम्हाला एक गोष्ट कळत नाहीये, ज्या मुलीवर तुम्ही विश्वास ठेवताय ती मुलगी विश्वासाच्या लायकीची नाहीये. ती एक ना एक दिवस नक्कीच तुमचा विश्वासघात करणार याची मला पूर्ण खात्री आहे. पण जेव्हा तुम्हाला हे सगळं कळेल ना तेव्हा मात्र फार उशीर झालेला असेल. लता विचार करत असते आणि त्यामुळे भेंडी चिरताना तिचं लक्षच नसतं. चाकू तिच्या बोटाला लागतो. जानकी धावत लताकडे येते. तिच्या बोटाला चिरलंय ते बघते. जानकी पटकन त्याच्यावरती हळद टाकते. जानकी मायेने तिला ओरडत असते. जानकी म्हणते, तरी मी म्हटलं होतं सगळं करते मी, पण नाही, तुम्ही ऐकतच नाहीत. लता तिच्याकडे टक लावून बघत राहते. जानकी म्हणते, मी हे सगळं माणुसकी म्हणून करते. जानकी घराबाहेर बघते, पाऊस येणार असतो. जानकी म्हणते, अरे देवा, पाऊस येणार आहे, कपडे वाळत घातलेत वरती. जानकी वाळत घातलेले कपडे आणायला जाते आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजते. लता दरवाजा उघडते आणि समोर ऐश्वर्याची आई उभी असते. लता विचारते, कोण तुम्ही, कोण हवंय तुम्हाला? ऐश्वर्याची आई म्हणते, मी या घरची विहीणबाई, मी माझ्या लेकीला भेटायला आले. ऐश्वर्या सारंग तिथे आलेले असतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या, तुमची खरी आई खोट्या आईसमोर येऊन उभी राहिली आहे, आता काय करायचं, आता सगळं कळणार. लता विचारते, कोण आहे हो तुमची मुलगी? ऐश्वर्याची आई सांगणार असते की ऐश्वर्या माझी लेक आहे, पण ऐश्वर्या चक्कर यायचं नाटक करते आणि ती खाली पडते. लता, ऐश्वर्याची आई दोघी धावत तिच्याकडे जातात. लता म्हणते, सारंगराव काय झालंय माझ्या लेकीला? ती लेकीला असं बोलणार तेवढं सारंग तिला थांबवतो. सारंग म्हणतो, ओ प्रश्न विचारू नका, आधी तिला खोलीत घेऊन जायला हवं. ते तिघंही ऐश्वर्याला रूममध्ये घेऊन जातात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या शुद्धीवर यायचं नाटक करते. सारंग म्हणतो, जा पाणी घेऊन येता का? लता म्हणते, हो, पोरीसाठी शेवटी आईलाच झटावं लागेल ना. ऐश्वर्याची आई विचार करते की या असं का बोलतायत. तर इथे खाली थोड्या वेळाने लता खाली येते आणि ती पाणी घेऊन जात असते. जानकी विचारते, कोणासाठी पाणी घेऊन जात आहे? लता रडायला लागते. लता म्हणते, माझी मुलगी, माझी बबडी चक्कर येऊन पडली. जानकी लताच्या बोलण्याचा विचार करत राहते आणि तिच्याकडे बघत असते. तर थोड्या वेळाने लता ऐश्वर्याच्या रूममध्ये येते. ऐश्वर्या तिला म्हणते, तुमची एक चूक सगळं मिटवू शकते. सगळ्यांसमोर तुझा माझा काहीही संबंध नाही आहे हे विसरू नकोस. तर थोड्या वेळाने सुमित्रा जानकी बोलत असतात आणि तिथे ऐश्वर्याची आई येते. ऐश्वर्याची आई म्हणते, खोटं बोलते ती बाई. सुमित्रा विचारते, तुम्ही कधी आलात आणि तुम्ही इथे काय करताय? ऐश्वर्याची आई म्हणते, माझं जानकीकडे थोडं काम होतं. सुमित्रा म्हणते, काय करायचं ते करा. सुमित्रा निघून जाते. ऐश्वर्याची आई जानकीला म्हणते, जानकी, या माफीनाम्यावरती कोणीही रणदिवेंनी सही केली ना तर ह्यांची शिक्षा थोडी माफ होईल. जानकी, कृपा करून यावर सही कर. तू जर सही केलीस तर माझ्यावरती खूप मोठे उपकार होतील. जानकी विचार करत असते, सही करावी की नाही तिला कळत नाही.